जनता की बात, जनता के साथ।
6 दिवसापासून बंद असलेले कोठडा रेल्वे गेट वाहतुकीसाठी खुले. वाहन चालकांसाठी आनंदाची बातमी आहे. दिनांक 14 डिसेंबरपासून 20 डिसेंबरपर्यंत कामानिमित्त कोठडा नवरंग रेल्वे गेट गेल्या 6 दिवसापासून बंद करण्यात आले होते. आज दुपारी 4 वाजेपासून काम पूर्ण झाल्याने रेल्वे गेट पूर्ववत सुरू झाले असून याबाबत अधिकृत माहिती मिळाली नसली तरी रेल्वे गेट वाहतुकीसाठी खुले करण्यात आले आहे. एकीकडे राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण करण्याचे काम संथ गतीने सुरू आहे. अनेक डायव्हर्जन व पर्यायी रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असल्याने अवजड वाहनांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असताना रेल्वे गेट कामानिमित्त गेल्या 6 दिवसापासून बंद असलेल्या रेल्वे गेट काम पूर्ण झाल्याने आज दुपारी 4 वाजेपासून नवरंग कोठडा गेटवरील वाहतूक सुरू करण्यात आली असल्याने अवजड वाहनधारकांना सोयीचे झाले असले तरी रेल्वे गेट बंदच्या काळात हायवे लगत असलेल्या व्यावसायिकांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले होते. त्यांनी आज सुटकेचा निश्वास घेतलाय. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.